सोशल मीडियावर तणाव निर्माण करणाऱ्या एकशे एक्क्याण्णव जणांवर आतापर्यंत आम्ही कारवाई केली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी माध्यमांशी बोलताना आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी एक वाजता दिली आहे. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचा वापर करून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट व्हायरल केल्या जात आहेत. यामुळे यामध्ये अनेकांना ताब्यात घेतले, तसेच अनेकांना समजावून सांगितले व आतापर्यंत तब्बल एकशे एक्क्याण्णव जणांवर कारवाई केली असल्याचे स्पष्ट पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी माध्यमांशी बोलताना आज सांगितले.
अ, बीड जिल्ह्याची लोकसभा निवडणूक झाल्यानंतर अचानकपणे सोशल मीडियावर बऱ्याच पोस्ट वेगवेगळ्या व्हायरल व्हायला लागल्या होत्या. त्यामध्ये बऱ्याच ऑब्जेक्शनेबल पोस्ट होत्या या आणि दुस काही पोस्ट दुसऱ्याला प्रोवोक करणाऱ्या होत्या, म्हणजे दुसऱ्याला हर्ट करणाऱ्या होत्या, अशा पद्धतीच्या पोस्ट होत्या. या संदर्भात आपण आत्तापर्यंत म्हणजे गेल्या दीड महिन्यामध्ये सोळा गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यानंतर आणि अशा आम्हाला एकूण तीनशे सोळा पोस्ट आढळून आल्या होत्या. त्यापैकी आपण दोनशे त्रेसष्ट पोस्ट जे आहे ते सोशल मीडियावरून काढून टाकण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. बाकीचे जे उरलेले एक फिफ्टी प्लस काही आहेत तर त्या पोस्ट देखील आपण ती प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये त्या पण पोस्ट काढून टाकण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे. आणि एकूण एकशे एक्क्याण्णव लोकांवर आम्ही आत्तापर्यंत कारवाई केलेली आहे. या सोशल मीडियामध्ये इलेक्शन नंतर, निवडणुकीनंतर अचानकपणे वाढ झाल्यामुळे मग आम्ही काही आवाहन देखील केलं. जे सुज्ञ नागरिक होते त्यांनी देखील, पत्रकार मंडळी यांनी देखील आवाहन केलं आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. आणि सोशल मीडियावरचं जे ज्या पोस्ट आहे ते खूप डिक्लाइन झालं. तरी देखील अजूनही काही लोक आहेत की जे मीडियामध्ये दुसऱ्याला हर्ट होईल अशा पद्धतीचे मेसेज करतायत, त्यांच्यावर आमचं वॉच आहे.